आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक असलेले ईव्हीएम मशीन, मतदान साहित्य वितरण व स्वीकृती, मतदानानंतर ईव्हीएम मशीन सुरक्षित ठेवणे, मतमोजणीची ठिकाणे निश्चित करणे आवश्यक होते. त्या अनुषंगाने आयुक्त तथा निवडणूक अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या अधिपत्याखाली असलेल्या इमारतींमधील खोल्या आणि खुल्या जागा अधिकृत केल्या आहेत. सदर ठिकाणांचा वापर मतदान साहित्य वितरण व स्वीकृती, ईव्हीएम मशीनसाठी स्ट्रॉंग रूम तसेच मतमोजणीसाठी करण्यात येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांना नेमून दिलेल्या जबाबदाऱ्या याप्रमाणे. निवडणूक निर्णय अधिकारी एक भैरप्पा राजू माळी, प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार, मतमोजणी ठिकाण Velankar hall, Dayanand college, Solapur. E V M strong room Velankar hall येथील रूम नंबर एक, रूम नंबर दोन, दयानंद कॉलेज, सोलापूर. निवडणूक निर्णय अधिकारी दोन विजया पांगरकर, प्रभाग क्रमांक पाच, सहा, सात व पंधरा, मतमोजणी ठिकाण central library building, Sinhagad college, Kegaon, Solapur. E V M strong room management building, तळमजला, सिंहगड कॉलेज, केगाव, सोलापूर. निवडणूक निर्णय अधिकारी तीन सचिन इथापे, प्रभाग क्रमांक आठ, नऊ व चौदा, मतमोजणी ठिकाण शासकीय तंत्रनिकेतन, सोलापूर. E V M strong room room number चार, पाच, शासकीय तंत्रनिकेतन, सोलापूर. निवडणूक निर्णय अधिकारी चार अंजली मरोड, प्रभाग क्रमांक दहा, अकरा, बारा, तेरा, मतमोजणी ठिकाण कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय इमारत, सोलापूर. E V M strong room Matoshri Ashatai Ambadas Sargam शाळा, रूम नंबर तीन, नर्सरी स्ट्रॉबेरी, कुचन प्रशाला, सोलापूर. निवडणूक निर्णय अधिकारी पाच अभिषेक देशमुख, प्रभाग क्रमांक सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस, मतमोजणी ठिकाण विलासचंद मेहता माध्यमिक शाळा, जुळे, सोलापूर. E V M strong room Vilaschand Mehta माध्यमिक शाळा, तळमजला, जुळे, सोलापूर. निवडणूक निर्णय अधिकारी सहा सदाशिव पडदुणे, प्रभाग क्रमांक एकोणीस, वीस व पंचवीस, मतमोजणी ठिकाण नूतन मराठी विद्यालय, सोलापूर. E V M strong room nursery फुलपाखरू कलादालन, नूतन मराठी विद्यालय. निवडणूक निर्णय अधिकारी सात जयश्री आव्हाड, प्रभाग क्रमांक बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस, मतमोजणी ठिकाण शहीद राहुल शिंदे बहुउद्देशीय सभागृह, S R P F camp, Solapur. E V M strong room शहीद राहुल शिंदे बहुउद्देशीय सभागृह, S R P F camp, Vijapur road, Solapur. सर्व संबंधित अधिकारी, कर्मचारी व राजकीय प्रतिनिधींनी निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, पारदर्शक व सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन निवडणूक प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.